नमस्कार, आज आपण कैरीचं चटपटीत लोणचं कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तसंच हा लोणचे मसाला घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने घरात जे साहित्य उपलब्ध आहे त्यामध्येच बनवणार आहोत. उन्हाळ्यात घराघरात लोणचं घातलं जातं, पण हे लोणचं नीट न घातल्यामुळे लोणच्याला बुरशी येते, काळं पडतं, लोणचं कडवट लागतं किंवा लोणच्याला दीड ते दोन महिन्यांमध्ये पांढरी बुरशी येते. हे सगळं होऊ नये म्हणून खूप साऱ्या टिप्स या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. खूप साऱ्या टिप्ससह हा व्हिडिओ बनवलेला आहे, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पारंपरिक पद्धतीने कैरीचं लोणचं बनवण्यासाठी अशा छोट्या किंवा मध्यम आकाराच्या कैऱ्या लोणच्यासाठी निवडून घ्यायच्या आहेत. अशा कैऱ्यांचं लोणचं चांगलं बनलं जातं. या कैऱ्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. पाण्यामध्ये मीठ घालायचं आणि या मिठाच्या पाण्याने कैऱ्या स्वच्छ धुवून घ्यायच्या, म्हणजे कैरीवरची धूळ जी आहे किंवा कैऱ्या निर्जंतुक होतात त्याच्यावरचा जो चिकटपणा आहे तो सगळा निघून जातो. आणि अशा आपल्याला कापडाने कोरड्या करून घ्यायच्या आहेत, पुसून घ्यायच्या आहेत. इथे मी दोन किलो कैरीचं लोणचं करणार आहे. दोन किलोसाठीचं मसाला वजनी प्रमाणामध्ये आणि चमच्याने दोन्हीही सांगणार आहे. सगळ्या कैऱ्या स्वच्छ धुवून कोरड्या करून घेतलेल्या आहेत. आपल्याला ह्या कैऱ्या बाजारात देखील फोडून मिळतात, पण ह्या कैऱ्या मी घरच्या घरीच कापून घेणार आहे, म्हणजे आपल्या सोयीनुसार आपल्याला लोणचं घालता येतं. जर बाहेरून आपण कैऱ्या फोडून आणल्या तर त्या कैरीचं लगेचच आपल्याला लोणचं घालावं लागतं, नाहीतर लोणच्याला बुरशी येते किंवा लोणच्याची चव कडवट लागते. तर हे बघा, मी अशा पद्धतीने एकसारख्या कैरीच्या फोडी करून घेणार आहे. कैरीच्या फोडी करत असताना याला अजिबातही पाणी लागलं नाही पाहिजे. कैरीचा इथे बघा, कैरी निवडताना अशा बाठ तयार झालेल्या कैऱ्या नि निवडायच्या आहेत, म्हणजे या परिपक्व कैऱ्या असतात. कैरीमध्ये बाठ म्हणजे अशी कोय झालेली असली पाहिजे. तर हे बघा, अशा पद्धतीने एकसारख्या अशा या कैरीच्या फोडी मी करून घेणार आहे. कैरीच्या फोडी करत असताना अशा लहान आकाराच्याच करून घेतलेल्या आहेत, म्हणजे लोणच्यातली ही कैरीची फोड वाया जात नाही. कैरीच्या फोडी लहान असल्यामुळे मसालासुद्धा सगळीकडे छान लागला जातो, आतपर्यंत मुरला जातो. हे बघा, कैऱ्या निवडताना मी चांगल्या अशा कडक निवडलेल्या, त्यामुळे लोणचं चांगलं बनलं जातं आणि कैरी अशी आपली आता इथे पांढरी शुभ्र आपल्याला दिसत आहे. आता आपल्याला इथे हळद मीठ लावून घ्यायचं आहे. त्यासाठी भांडं निवडताना काचेचं किंवा स्टीलचंच निवडायचं आहे. दोन किलोसाठी मी इथे साधारण तीन मोठे चमचे मीठ घालून घेतलेलं आहे. एक मोठा चमचा हळद लावून घ्यायची आहे. कैरीच्या या फोडींना हळद आणि मीठ व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. हळद मीठ लावल्यानंतर आपल्याला रात्रभर या फोडी अशाच ठेवायच्या आहेत. रात्रभर कैरीच्या फोडींना चांगलं पाणी सुटेल.
हे बघा, अशा प्रकारे आपण कैरीच्या फोडींना हळद आणि मीठ लावल्यामुळे कैरीच्या फोडी निर्जंतुक बनतात आणि लोणचं रसरशीत बनायला मदत होते. तर हे बघा, अशा पद्धतीने सगळं इथे हळद मीठ लावून घेतलेलं आहे. स्टीलचं भांडं वापरल्यामुळे इथे भांड्यांना डागसुद्धा पडत नाहीत. कैरीच्या फोडी आता झाकून ठेवायच्यात म्हणून मी या स्टीलच्या पातेल्यामध्ये कैरीच्या फोडी काढून घेतलेल्या आहेत. यावरती आता आपण झाकण ठेवूया आणि रात्रभर या कैरीच्या फोडी आपल्याला झाकून ठेवायच्या आहेत किंवा रात्रभर वेळ नसेल तर तुम्ही सहा ते सात तास दिवसभरामध्ये या कैरीच्या फोडी झाकून ठेवू शकता. तर हे बघा, रात्रभर मी इथे ठेवले त्यामुळे याला चांगलं पाणी सुटलेलं आहे. आता हे सगळं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. एक मी चाळणी घेतलेली आहे, त्या चाळणीमध्ये या कैरीच्या फोडी अशा निथळत ठेवलेल्या आहेत. सगळं पाणी निथळून झाल्यानंतर आपल्याला एका कॉटनच्या कापडावरती या कैरीच्या फोडी पसरवून ठेवायच्या आहेत, म्हणजे यामधलं पाणी सुकलं जातं. हे बघा, इतकं पाणी निघालेलं आहे. तर आता आपल्याला या कैरीच्या फोडी कॉटनच्या कपड्यावरती सुकत ठेवायच्या आहेत. फॅनखालीच घरामध्ये एक तासभर कैरीच्या फोडी चांगल्या सुकवून घेऊया. जर कैरीच्या फोडींमधलं सगळं पाणी व्यवस्थित निघालं नसेल तर एक कॉटनचा तुम्ही रुमाल घेऊ शकता आणि त्या रुमालाने कैरीच्या फोडींमधलं पाणी दाबून असं काढायचं आहे. म्हणजे कैरी कैरीचं हे जे लोणचं आहे ते आपलं चांगलं बनलं जातं, खूप जास्त पाणी सुटलं जात नाही. कैरीचं हे लोणचं बनवत असताना या सगळ्या अशा छोट्या छोट्या टिप्स फॉलो केल्या आणि थोडी मेहनत घेतली तर लोणचं वर्षभर चांगलं टिकलं जातं. तर अशा पद्धतीने आपण फोडी चांगल्या सुकवून घेतल्या. आता घरगुती लोणचं मसाला कसा करायचा ते पाहूया. इथे मी कढाई तापत ठेवलेली आहे. दोन किलोसाठीचं हे प्रमाण सांगतेय. दोन चमचे मी लवंग घेतलेले आहेत, एक चमचा मी मेथीदाणे घेतलेले आहेत आणि एक चमचा काळी मिरी घ्यायची आहे. यामध्ये तुम्ही एक चमचा बडीशेप आणि दालचिनीसुद्धा घालू शकता. फक्त आपल्याला हे हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. गरम करून झाल्यानंतर लगेचच आपण एका ताटामध्ये काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आता हे फक्त गरम करून घेतलेलं आहे. आता इथे मी दीडशे ग्रॅम मोहरीची डाळ घेतलेली आहे. ही डाळसुद्धा आपल्याला हलकीशी इथे गरम करून घ्यायची आहे, खूप जास्त आपल्याला इथे भाजायची नाही आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने मोहरीची डाळसुद्धा आपण गरम करून घेतलेली आहे. आता ही सुद्धा आपण एका ताटामध्ये काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. यानंतर आपल्याला एक वाटी मीठ घालायचं आहे. रोजच्या जेवणातलं जे मीठ आहे तेच आपल्याला इथे घालायचं आहे. चमच्याने मोजलं तर सात चमचे इतकं मीठ मी यामध्ये घालून घेतलेलं आहे.
तर हे मीठसुद्धा आपल्याला इथे गरम करून घ्यायचं आहे. मीठ असं इथे चांगलं भाजल्यामुळे लोणच्यामध्ये हे मीठ चांगलं असं हे बघा रवाळ बनलं जातं, त्यामुळे लोणचा मसाला खूप छान रवाळ बनतो आणि यातलं मॉइश्चर कमी झाल्यामुळे लोणचं आपलं एक ते दोन वर्ष टिकायला मदत होते. मीठ इथे आपलं इथं प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्यामुळे लोणच्यामध्ये मीठ घालत असताना असं भाजून घालायचं आहे. यानंतर आपल्याला साधारण इथे तीनशे ग्रॅम तेल घालून घ्यायचं आहे. कोणतंही तेल इथे तुम्ही वापरू शकता, पण शक्यतो सूर्यफूल तेल वापरलं तर त्याला जास्त वास नसतो आणि ते जडसुद्धा नसतं. मी इथे खूप जास्त तेल घालणार नाही आहे, पण तरीही आपलं हे लोणचं वर्ष ते दोन वर्ष टिकलं जाईल इतकं छान बनतं. खूप जास्त तेलकट बनवणार नाही आहे. तर आता ही मोहरीची डाळ थंड झालेली आहे. थंड झाल्यानंतर ती आपण मिक्सरमधून अशी थोडीशी रवाळ करून घेणार आहोत. मोहरीची डाळ अशी मिक्सरमध्ये बारीक करून घेतल्यामुळे लोणच्यामध्ये छान दिसते पण आणि सगळीकडे लोणच्याच्या फोडींना म्हणजेच कैरीच्या फोडींना व्यवस्थित एकसारखी लागली जाते आणि मसाला चांगला बनला जातो. याच पद्धतीने आपण बाकीचं जे लवंग मिरी घेतलेली आहे तीसुद्धा चांगली इथे बारीक करून घेऊया. हे बघा, छान अशी बारीक पूड करून घेतलेली आहे. मसाला करेपर्यंत तेलसुद्धा चांगलं तापलं गेलेलं आहे. तर हे बघा, तेल चांगलं तापले की नाही हे चेक करून घेऊया. त्यासाठी तेलामध्ये मी मोहरीचे चार दाणे घालून बघितले, ते चांगले पटकन तडतडले म्हणजे तेल व्यवस्थित असं तापलं गेलेलं आहे. आता गॅस बंद करूया. गॅस बंद करून आपल्याला हे तेल कोमट करून घ्यायचं आहे. पूर्णपणे थंड करायचं नाही. पूर्ण थंड होण्याच्या आतच यामध्ये आपल्याला हिंग घालून घ्यायचं आहे. मी इथे दोन चमचे हिंग घेतलेला आहे. चांगल्या प्रतीचा हिंग घ्यायचा आहे म्हणजे लोणच्याला वास छान येतो. हे बघा, तेल थोडंसं कोमट आहे, त्यामध्येच आपल्याला या कोमट तेलामध्ये हिंग घालून घ्यायचं आहे. त्यानंतर एक छोटी वाटी आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. हे बघा, हे थोडंसं तिखट आहे. यामध्ये आपल्याला एक छोटी वाटी काश्मीरी मिरचीचं लाल तिखट घालायचं आहे, म्हणजे विकतच्यासारखं जे लोणचं आहे तसा रंग येतो आणि तेलामध्ये हे लाल तिखट घातल्यामुळे लोणच्याला रंगसुद्धा चांगला येतो आणि तिखटामधलं जे काही मॉइश्चर असेल ते सुद्धा कमी होतं. तर हे बघा, तिखट चांगलं या तेलामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता हा जो आपण मसाला तयार करून घेतलेला आहे लोणच्याचा तो घालून घेऊया. हे बघा, सगळं असं इथे घालून घेतलेलं आहे व्यवस्थित. आता आपण इथे मिक्स करून घेऊया. हा लोणच्याचा मसाला इथे तेलामध्ये लगेचच घातल्यामुळे हा मसाला लवकर मुरायला मदत होते. तिखट घात तेलातच घातल्यामुळे रंगसुद्धा चांगला येतो. तर आता हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे.
यामध्येच आपल्याला मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे आणि या वाटीमध्ये थोडंसं मीठ आपल्याला उरलेलं ठेवायचं आहे. मीठसुद्धा आता या तेलामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर हे बघा, असा आपला हा घरगुती लोणचं मसाला तयार झालेला आहे. आता हा भन्नाट तयार झालेला मसाला या कैरीच्या फोडींवरती घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. हे बघा, सगळा इथे मसाला मी घालून घेते. लोणच्यामध्ये मीठ थोडंसं आपलं जास्त प्रमाणातच असलं पाहिजे, कारण लोणच्यामध्ये मीठ हे सुद्धा प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, तसंच तेलसुद्धा प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. त्यामुळे आपण इथे मीठसुद्धा गरम करून घेतलेलं आहे, तेलसुद्धा छान गरम करून आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला या फोडींमध्ये हा मसाला घालून घ्यायचा आहे. तर हे बघा, इथे तुम्ही पाहू शकता सगळ्या फोडींना मसाला असा व्यवस्थित लागला गेलेला आहे. लोणच्यात मीठ जरी कमी असेल तरी लोणचं लवकर खराब होतं. तर आता असं आपलं हे तयार झालेलं लोणचं आपण काचेच्या बरणीमध्ये भरून घेणार आहोत. लोणचं भरण्यासाठी किंवा साठवण्यासाठी काचेची किंवा चिनी मातीचीच बरणी असली पाहिजे, कारण काचेच्या किंवा चिनी मातीच्या बरणीमध्येच हे लोणचं चांगलं टिकलं जातं. आणि बरणी घेताना शक्यतो मोठी घ्यायची आहे, म्हणजे त्यामध्ये हवा खेळती राहते, लोणचं आपल्याला वर खाली हलवण्यासाठी खूप मदत होते. तर आता आपण मगाशी जे थोडंसं मीठ ठेवलेलं होतं ते आपण या बरणीच्या तळाशी घालून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपण बरणीच्या तळाशी मीठ व्यवस्थित सगळीकडे पसरवून घातलेलं आहे. आता यावरती आपल्याला लोणचं घालून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे लोणचं तयार करून घेतलेलं आहे. अगदी घरात जे साहित्य उपलब्ध आहे त्यामध्येच आपला हा लोणचं मसाला तयार होतो. त्यामुळे खूप महागड्या वस्तूंची गरज नाही आहे. थोडंसं काळजीपूर्वक आपण हे लोणचं केलं की घरचं की घरचं आपल्याला शुद्ध हायजेनिक लोणचं खायला मिळतं. आणि हे लोणचं वर्ष ते दोन वर्ष आरामात टिकलं जातं, अजिबातही खराब होत नाही. तर हे बघा, अशा पद्धतीने हलकंसं दाबून दाबून आपल्याला हे लोणचं या बरणीमध्ये भरायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण कमी तेल वापरून छान घरातले मसाले वापरून हे लोणचं तयार केलेलं आहे. बरणीमध्ये सगळं लोणचं घालून झाल्यानंतर बरणीच्या तोंडाला असं एक पातळ कॉटनचं कापड बांधून घ्यायचं आहे आणि हे कापड बांधल्यानंतर आपल्याला याच्यावरून झाकण लावायचं आहे, म्हणजे या लोणच्यामध्ये हवा खेळती राहते आणि हे लोणचं थंड आणि हवेशीर ठिकाणी ठेवायचं आहे, म्हणजे चांगलं लवकर मुरलं जातं. तसंच आपल्याला हे लोणचं दररोज वर खाली करायचं आहे. बरणीतलं ह्या लोणच्याच्या फोडी अशा हलवून घ्यायच्या आहेत. आठ ते दहा दिवसांमध्ये हे लोणचं मुरलं जातं. त्यानंतर एका छोट्या बरणीमध्ये रोजच्या वापरासाठी हे लोणचं थोडंसं काढून ठेवायचं आहे, म्हणजे सगळ्या बरणीला हात लागला जात नाही आणि बाकीचं लोणचं व्यवस्थित वर्षभर टिकलं जातं.
आजचा हा लोणच्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.